अर्ध्या रात्री जरी एखाद्या सेवकाचा फोन आला तरी मार्गदर्शकाला त्याला मार्गदर्शन करावं लागते. पिंटूजी घोळमारे या ठिकाणी बसले स्टेजवर, त्यागी सेवक आहे. यांची जी विचारधारा बनवली होती काही लोकांनी की मार्गदर्शकाची गरज नाही, गरज नाही म्हणून हे बी त्या भावनेच्या आहारी गेले होते. काही आहेत सेवक या ठिकाणी. घोलर साहेबांनी खूप सुंदर बोलले. यांनी तीर्थ, यांच्या मुलाची तब्येत बघितली, हे घाबरून गेले. यांनी तीर्थफुका केल्या, सर्व काही केलं, तीर्थफुका केल्या, सर्व काही केलं, कारण हे त्यागी आहे, त्यांना तर मार्गदर्शकाची गरज नाही. आणि साध्या व पक्क्या सेवकाकरता नियम 81 आहेत, त्याच्यात नियम नंबर 8 वाचून घ्या, कशी गरज आहे. यांनी मला रात्री 11-12 वाजता, 11 वाजताच्या दरम्यान कॉल केला. मी आता झोपतच होतो, या बसलो होतो, आता झोपेन म्हटलं. यांनी आपली परिस्थिती सांगितली की साहेब असं असं झालं, मला हे घाबरून गेलं, कारण यांच्या एक बाळ त्यापूर्वी तसंच दगावलं आहे. यांनी म्हणलं साहेब सर्वच केलं मी ना, आता पर्याय नव्हता मला. आणि त्यावेळेस यांनी कॉल केलं मला गोलमारे यांना एका तासाची कार्य देऊन एका तासात कशी विनंती करायची, कसं योग मागायचं सांगितलं. आणि यांना सांगितलं 12:15 ते 12:30 वाजेतला मी तुमच्यासाठी जागतो, तुम्ही मला बरोबर टाइम ऑफ कॉल करा. या जो शब्द दिला यांनी 1.25 तासात या 1.5 तासात मला कॉल केला, साहेब जो प्रॉब्लेम होता पूर्ण नष्ट झाला म्हणे, आता माझा मुलगा आरामात झोपला.
सायंटिस्ट आहे.
कशी दैवी शक्ती घडामोडी आहे, कशी दैवी शक्ती घडामोडी आहे. आम्ही का समजून राहिलो शब्दाला? शब्द देताबरोबर दुःख दूर होऊन राहिले आणि आता मार्गात आल्याच्या नंतर, त्यागी झाल्याच्या नंतर पुन्हा कर्मभोगी होऊन राहिले. माझे अनुभव प्रॅक्टिकल आहे, माझे अनुभव प्रॅक्टिकल आहे. माझ्या पोटाचा विकार निर्माण झाला, जास्त घुमणं, खाणं पिणं बाहेरचं, विकार निर्माण झाला, पोटाची ऍसिडिटी निर्माण झाली, पोट दुखणी एवढा वाढला का माझ्या राहून होत नव्हता. मी दवाखान्यात जाण्याचा प्रयत्न केला, फार्मसीत जाण्याचा प्रयत्न केला आणि त्यापूर्वी मी स्वतः तीर्थ बनवलं, एक तास बनवलं, त्याच्यावरतीही बनवलं आणि तो दिवस 1 मेचा आला. मी दवाखान्यात गेलो, फार्मसीत गेलो, मला गोळीच्या स्थान कुठेच मिळालं नाही, दवाखाना नाही मिळाला, गोळी नाही मिळाली. तेव्हा हताश होऊन एका पानठेल्यात बसलो.
दैवी शक्ती गळामुळे परमेश्वर किंवा काय घडलं काही खरं नाही. त्यानंतर त्या ठिकाणी बसल्या बसल्या आठवलं की मी माझ्या मार्गदर्शकाला एक कॉल करून पाहतो. महत्व माहित आहे आणि त्यांनी दिलेल्या शब्दामुळे काय झालं आणि मी याच स्टेजवर आज बोलून राहिलो, हे सर्व त्यांच्या शब्दामुळे घडलं आहे, त्यांच्या मार्गदर्शनामुळे मी घडलं आहे. आज एवढे लोक चाहते या ऐकून घेण्यासाठी मला काही लोक येतात, हे सर्व माझ्या मार्गदर्शकाचे सहकार्य आणि त्यांचे शब्द आहे. मी साहेबांना कॉल केला, साहेबांना सांगितलं, साहेब अशी अशी माझी प्रकृती आहे आणि मला असं पूर्ण माझे रस्ते बंद झाले आहे आणि माझ्या पोटात दुखण्याचा विकार खूप वाढला आहे. पण साहेबांना जेव्हा मी कॉल केला, समस्या सांगितली, मार्गदर्शकाने मला वेगळाच शब्द दिला. मी माझ्या गतीने करत होतो, पण मार्गदर्शकाने त्याच्यापेक्षाही पूर्णपणे थांबवला. आणि मार्गदर्शक जरी माझ्यापाशी नसते, मी या मार्गाचा सेवक नसतो. दिवस 1 मेचा आला होता, सर्व दवाखाने दुवाखाने फार्मसी बंद, तेव्हा मी काय केलो असतो, कसा केलो असतो? म्हणजे किती भाग्यवान आम्ही, या मार्गाचे सेवक किती भाग्यवान आहोत, किती शब्दात पावर आहे. मग मी तर तीर्थ बनवलं, सर्व गोष्टी केल्या, माफी मागितली, मग मला योग का बरं नाही मिळाला? मग मार्गदर्शकाला कॉल केला.